विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
संत एकनाथ महाराज पैठणवरून तीर्थयात्रा करण्याकरता निघाले आणि निघाल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये अंबेजोगाई गावाचं एक नावाचं एक गाव आहे. बीड जिल्ह्यामध्ये अंबेजोगाई गावामध्ये ज्या वेळेस संत एकनाथ महाराज गेले त्यावेळेस संत एकनाथ महाराजांना असं कळालं की या गावामध्ये भगवान आपल्या दत्तप्रभूंचे कोणीतरी उपासक आहेत. आणि असे उपासक होते की ते उपासक पूजेला बसल्यानंतर भगवान साक्षात दत्तप्रभू प्रभू प्रगट व्हायचे असे त्या ठिकाणी साधक होते. परंतु त्या साधकांचं नाव होतं दासोपंत स्वामी. त्या दासोपंत स्वामी जर पूजेला बसले तर भगवान दत्तप्रभू साक्षात प्रगट व्हायचे. ही खासियत ज्या वेळेस माझ्या नाथरायांना कळाली त्यावेळेस माझ्या एकनाथ महाराजांनी विचार केला की बाबा आता आपण बीड जिल्ह्यामध्ये आलोय, पैठणवरून एवढं लांब त्या ठिकाणी आलोय, पुन्हा आपलं येणं जाणं होतं की नाही, आता आपण काय करू, या संत महात्म्याला भेटल्याशिवाय या गावातून जायचं नाही. असं ज्या वेळेस माझ्या एकनाथ महाराजांनी ठरवलं आणि ठरवल्यानंतर ज्या वेळेस दासोपंत स्वामींना एकनाथ महाराज भेटण्याकरता गेले, परंतु गेले त्या ठिकाणी त्यांना चोपदाराने अडवण्यात आलं आणि अडवण्यात आल्यानंतर चोपदाराने सांगितलं की आताच आमच्या महात्म्यांची पूजा चालू आहे महाराज, तुम्हाला आतमध्ये जाता येणार नाही. असं ज्या वेळेस सांगितलं त्यावेळेस एकनाथ महाराजांनी सांगितलं की बाबा मी तीर्थयात्रा करण्याकरता चाललो आहे, मी पैठणवरून त्यांची खासियत ऐकून आज या गावामध्ये आलो आहे, मला काही करा परंतु दासोपंत स्वामींना नेमकी माझी भेट घडवून द्या. असं ज्या वेळेस एकनाथ महाराजांनी सांगितलं असं ऐकल्यानंतर एक चोपदार आतमध्ये गेला आणि दासोपंत स्वामींना विचारतोय की स्वामी अहो तुम्हाला भेटण्याकरता पैठणवरून कोणीतरी साधक आलाय, तुम्हाला भेटायची त्याची खूप इच्छा आहे, काय करायचं आता, त्याला आतमध्ये पाठवायचं का नाही? त्यावेळेस दासोपंत स्वामींनी सांगितलं की बाबा तो खूप लांबून आज या ठिकाणी आलोय, तुम्ही काही करा परंतु एकनाथ महाराजांना आतमध्ये पाठवा. आणि एकनाथ महाराजांना ज्या वेळेस आतमध्ये पाठवण्यात आलं, एकनाथ महाराज आतमध्ये गेले आणि दासोपंत स्वामींनी विचारलं की काय रे बाबा तुझं नाव काय? त्यावेळेस एकनाथ महाराजांनी सांगितलं माझं नाव एकनाथ. म्हणे कुठून आलास? म्हणे मी पैठणवरून आलोय. त्यावेळेस ज्या वेळेस त्यांच्या गप्पा रंगल्या, दासोपंत स्वामी आणि एकनाथ महाराजांची चांगली ओळख झाली, गप्पा रंगल्या. परंतु बघा आपण जर एखाद्याच्या घरी जर नवीन गेलो तर नवीन गेल्यानंतर निघायच्या वेळेस काय म्हणतो, आता आम्ही आलो परंतु आमच्या घरी तुम्ही कधीतरी तिकडे आलात तर या, म्हणतो की नाही? तसंच एकनाथ महाराज सुद्धा दासोपंत स्वामींना म्हणाले की स्वामी आता मी येतो, परंतु कधी आलात ना पैठणला तर या एकनाथाच्या घरी मात्र नक्की या. असं सांगून एकनाथ महाराज निघून गेले.
कालांतराने पुन्हा त्या दासोपंत स्वामींना पैठणला जाण्याची वेळ आली आणि पैठणला गेले. पैठणला गेल्यानंतर त्या दासोपंत स्वामींना आठवलं की आपल्याला पैठणचा कोणीतरी साधक त्या ठिकाणी भेटायला आला होता. त्याचं नाव मात्र दासोपंत स्वामींना आठवत नव्हतं, परंतु एक एक एवढंच नाव म्हणायचे. नंतर त्यांना एकनाथ असं नाव आठवण्यात आलं. ज्या वेळेस एकनाथ नाव आठवलं आणि रस्त्याने चाल चालताना एकाला विचारलं की म्हणे काय रे बाबा, एकनाथाचं घर कुठे? ज्या वेळेस त्या महाराजांनी असं सांगितलं त्या वेळेस तो रस्त्याने चालणारा मनुष्य म्हटला की एकनाथ, एकनाथ या गावामध्ये कुठेच राहत नाही, तुम्हाला नेमकी कोण पाहिजे? त्यावेळेस एकाने सांगितलं की या गावामध्ये फक्त एकच महाराज राहतात, शांती ब्रह्म एकनाथ महाराज आम्ही त्यांना म्हणतो, परंतु एकनाथ मात्र नावाने कोणी त्यांना हाक मारत नाही. म्हणे अरे बाबा मला त्यालाच भेटायचंय, तुमचे एकनाथ महाराज कुठे आहेत असं म्हटल्यावरती पैठणला एकनाथ महाराजांच्या घराचा पत्ता दासोपंत स्वामींना देण्यात आला आणि दासोपंत स्वामींना पुन्हा एकनाथ महाराजांचा पत्ता देण्यात आला आणि त्या पत्त्यानुसार पुन्हा दासोपंत स्वामी एकनाथ महाराजांना भेटण्याकरता निघाले. परंतु महिला मंडळ, पुरुष मंडळ नीट ऐका, ज्या वेळेस दासोपंत स्वामी एकनाथ महाराजांना भेटायला निघाले ना, जो प्रकार एकनाथ महाराजांना घडला होता की दोन चोपदारांनी अडवलं होतं, तोच प्रकार आता दासोपंत स्वामींना सुद्धा घडला. आणि ज्या वेळेस चोपदाराने अडवलं, म्हणे माझ्या एकनाथ महाराजांची पूजा चालू आहे, तुम्हाला मात्र त्या ठिकाणी जाता येणार नाही. दासोपंत स्वामी पाच मिनिटं झाली, दहा मिनिटं झाली त्याच ठिकाणी उभे राहिले आणि उभे राहिल्यानंतर त्या चोपदाराला हळूच म्हणतात की हे चोपदार आहे बाबा, अरे एवढ्या वेळ मी तुझ्याजवळ राहिलो, मी एक विचार करतोय की मी तुला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. ज्या वेळेस दासोपंत स्वामी असं म्हणतात की अरे मी तुला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय, परंतु तो चोपदार साक्षात कोण होतो? दत्त चोपदारी. निळा म्हणे देव राबे ज्यांच्या घरी, निळा म्हणे देव राबे ज्यांच्या घरी अन दत्त चोपदारी.
करीत असे. बघा, मला सांगायचं काय होतं की आपले भगवान दत्तप्रभू ज्यांच्या घरासमोर चोपदारकी करताय ते संत महात्मे म्हणजे देवापेक्षा किती मोठे आहेत हे तुम्हाला नक्कीच कळालं असेल. बघा, म्हणून ते एकनाथ महाराज इतके मोठे आहेत, परंतु ते सुद्धा कोण होते? एक संत होते. आणि या ठिकाणी सुद्धा जगद्गुरु तुकोबाराया स्वतः संत असून तो भगवान परमात्मा किती मोठा आहे हे सुद्धा त्या संतांना सुद्धा सांगता येतंय का? नाही येत. परंतु तो देव इतका मोठा असून सुद्धा कुठे राहतो? न काष्ठे विद्यतो देवो न पाषाणे च मृण्मये भावे हि विद्यतो देवो तस्मात् भाव हि कारणम. तो देव भक्ताच्या भावाकरता किती लहान होतो की तेणे संपुष्टी राहावे. आता संपुष्ट या शब्दाचा अर्थ काय? संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू, म्हणजे संपुष्ट या शब्दाचा अर्थ आहे हृदय. आणि या हृदयामध्ये तो भगवान परमात्मा राहतो. पण कधी राहतो? की ज्या वेळेस आपल्या भक्ताचा भाव बघून तो भगवान परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये राहणार आहे आणि ज्याच्या मनामध्ये भाव आहे त्यालाच तो हृदयातला देव मात्र त्या ठिकाणी दिसणार आहे. विठाला विठाला.